जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे माननीय आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त व गणेश उत्सवानिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठे एक आदत एक बैल असे खटाव मानकेसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके समालोचक म्हणजेच सुनील मोरे पेडगावकर यांचा आदत किंग रेहमान देखील आला होता. मित्रांनो, आज आदत किंग रेहमानचा पायरा हा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका रेहमान नक्की कोणत्या गटामध्ये पाहिला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक चारमधून आपल्या सर्वांचा लाडका सुनील मोरे सरकार यांचा रेहमान व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक बावीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोरे सरकार यांच्या रेहमाननी व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखननी गटाला सुंदररित्या सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज रेहमान आणि लखन आजच्या या पेडगाव फाटी मैदानामध्ये गुलाल घेतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.